नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार, Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं VyaktiVishesh या सत्रात सहर्ष स्वागत करते. आज VyaktiVishesh या सत्रातील विशेष व्यक्ती आहेत अच्युतराव आपटे. विद्यार्थी सहाय्यक समितीचे संस्थापक म्हणून डॉक्टर अच्युतराव आपटे यांना ओळखले जाते. त्यांचा जन्म कर्नाटकातल्या जमखंडी इथे 8 नोव्हेंबर 1919 रोजी झाला. प्राथमिक शिक्षण त्यांचं जमखंडी इथे घेऊन त्यांनी महाविद्यालयीन शिक्षणासाठी पुण्यात येण्याचा निर्णय घेतला. सर परशुराम भाऊ महाविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतला. पेशव्यांचे सरदार पटवर्धन यांची जमखंडी ही संस्थान नगरी. पटवर्धन सरदारांनी सर परशुराम भाऊ महाविद्यालयाला त्या काळी देणगी दिली होती. गणित हा अच्युतरावांच्या आवडीचा विषय होता. त्याच विषयात MA होऊन नंतर ते उच्च शिक्षणासाठी फ्रान्सला गेले. तिथल्या पॅरिस विद्यापीठाचे डॉक्टर ऑफ सायन्स अर्थात PhD मिळवून ते भारतात परतले. त्याआधी विद्यार्थी दशेत असताना त्यांनी स्वातंत्र्य संग्रामाच्या चले जाव या आंदोलनात भाग घेतला होता. त्यासाठी त्यांना सन 1943 व 1944 मध्ये कारावासही भोगावा लागला होता. अच्युतरावांची राहणी महात्मा गांधींप्रमाणेच साधी होती. नीतितत्वांचं आचरण व सेवाभाव त्यांच्या ठाई होता. गांधींचे अनुयायी HaribhauPhatak यांच्याकडून प्रेरणा घेऊन स्वातंत्र्योत्तर काळात अच्युतरावांनी सन 1956 मध्ये विद्यार्थी सहाय्यक समितीची स्थापना केली. त्यावेळी त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये SumitrataiKerkar, प्रधान भाई वैद्य, शांतताताई मालेगावकर, निर्मलाताई पुरंदरे, वसंतराव गिंडी, राजाभाऊ पटवर्धन यांचा समावेश होता. भारतातल्या विद्यार्थी वर्गासाठी काही भरीव करण्याची प्रेरणा अच्युतरावांना फ्रान्समध्ये असताना मिळाली. पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. यामुळेच ग्रामीण भागातून अनेक गुणवान, हुशार व होतकरू विद्यार्थी पुण्यात शिक्षणासाठी येत असतात.
त्यांना खाजगी वसतिगृहांचे दर परवडत नाही. आज देखील हीच परिस्थिती आहे. त्यामुळे ग्रामीण विद्यार्थी डोळ्यासमोर ठेवून अच्युतरावांनी विद्यार्थी सहाय्यक समितीची स्थापना केली. ग्रामीण भागाची, तिथल्या माणसांची दुःख तळमळीने जाणून घेणारा समाजसेवक अशीच अच्युतरावांची ओळख होती. अनाचार, भ्रष्टाचार आदी बाबींपासून ग्रामीण भारतातला विद्यार्थी मुक्त असावा, त्याला राजकारणापेक्षा विद्यासंगात आनंद मिळावा, त्यानं नीतिमूल्य मानून आपला विकास करावा अशी तळमळ अच्युतरावांना होती. इन्व्हेस्ट इन मॅन ही संस्थाही अच्युतरावांनी सन 1960 मध्ये स्थापन केली होती. संत ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेले आहे विश्वची माझे घर या संदेशानुसार सन 1967 मध्ये त्यांनी फ्रान्स मित्रमंडळाची स्थापना केली. Jnana Prabodhini Sneha Sadan, SOS Balgram, Phoenix Education Trust व ग्रामीण भागात कार्य करणारी अफाम संस्था अशा इतरही विविध संस्थांशी अच्युतरावांचा संबंध आला. ग्रामीण विद्यार्थ्यांचा विकास हा त्यांचा ध्यास होता. कोणत्याही पक्षापेक्षा, विचारापेक्षा व धार्मिक पंथ आणि संप्रदायापेक्षा समाजहितासाठी निरपेक्ष आणि सेवाशील वृत्तीनं केलेलं कार्य त्यांना महत्त्वाचं वाटत असे. त्यामुळेच त्यांना कुणी समाजवादी विचारवंत, कुणी गांधीवादी समाजसेवक म्हणत असत, परंतु ते समतावादी समाजशिक्षक होते. सर्वांबद्दल प्रेम बाळगून व काही मूल्य उराशी बाळगून विचार करणारे ते आचारवंत होते. शिक्षण तज्ज्ञ JP Naik यांच्याशी शिक्षण या विषयावर त्यांची सातत्याने चर्चा चालत असे. परिणामी शिक्षणाला पूरक परंतु शिक्षण व्यवस्थेबाहेर असं कार्य ते उभं करू शकले. त्यांनी आपली संस्था शासकीय अनुदानावर विसंबून ठेवली नाही. ते शासनावर अवलंबून नव्हते. आपले प्रयोग अखंडपणे आखण्याची आणि ते पार पाडण्याची क्षमता त्यांच्यात होती. विद्यार्थी सहाय्यक समितीची आर्थिक बाजू बळकट करण्याचं काम रमाकांत तांबोळी यांनी केलं व आजही ते हेच काम करत आहेत. त्यामुळे समिती परिवार ते उभा करू शकले. नव्या कल्पना देणारी मंडळी त्यांनी जोडली. अच्युतराव नव्यांना जोडत व जुन्यांनाही प्रेमाने राखत असत. त्यांचं तत्व अतिशय साधं होतं. कुणालाही मदत करताना संबंधिताचा स्वाभिमान राखून करता आली तरच ती मदत करावी, त्यांनीही ती मदत इतरांना करावी आणि पुढे जावं. ग्रामीण विद्यार्थी शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे असं समाजाला जोपर्यंत वाटेल तोपर्यंत संस्थेला कधीही काहीही कमी पडणार नाही आणि तेच संस्थेचं यश असेल असं अच्युतराव म्हणत असेल. त्यामुळे आज समितीचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी अच्युतरावांची धुरा अतिशय अभिमानानं व बाणेदारपणे वाहत आहे. हा जगन्नाथाचा रथ पुढे नेत आहे. विद्यार्थी सहाय्यक समितीचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांचं आणि इतर ज्येष्ठ कार्यकर्त्यांचं, विश्वस्तांचं मार्गदर्शन आणि पाठिंबा समितीच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींना मिळत आहे. सभोवतालच्या वातावरणातून, समाजाकडून, शासनाकडून प्रत्येकाला बरंच काही मिळालेलं असतं.
त्याचं मूल्यमापन करता येत नाही. मात्र समितीचं काम करायला मिळणं ही त्याची परतफेड करण्याचा छोटासा प्रयत्न असतो, अशीच तिथे शिकलेल्यांची भावना होते. आज अशी जाणीव असलेल्या माणसांची संख्या खूप कमी आहे. अच्युतरावांची उद्दिष्टपूर्ती झाली आहे का या दृष्टिकोनातून विचार केल्यास विद्यार्थी सहाय्यक समिती ही सर्व शिक्षण संस्थांपुढे आदर्श आहे. पण दुर्दैवानं तिचं अनुकरण केलं गेलं नाही. अच्युतरावांची शिक्षित महिलांबद्दल एक भूमिका होती. महिलांच्या शिक्षणाबद्दल ते जितके आग्रही होते तितकेच ते महिलांनी आपलं ज्ञान समाजोपयोगी कामांसाठी सातत्यानं वापरावं असं त्यांना वाटत असे. त्यामुळेच SumitrataiKerkar, शांताताई मालेगावकर व निर्मलाताई पुरंदरे यांनी त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं. शिक्षित महिलांनी गंभीर व वैचारिक ग्रंथ नियमितपणे वाचावेत असं वाचन त्यांच्या जीवनाला व कामाला उपकारक ठरतं असं अच्युतराव नेहमी म्हणायचे. अच्युतरावांच्या सामाजिक कार्यात आपला थोडाफार हातभार जरी लागला तरी आपण धन्य झालो असं वाटतं. अच्युतराव हे कार्य करण्याचं एक प्रेरणास्थान आहेत. त्यांनी उभं केलेलं कार्य व समाजसेवेचा सुगंध सतत दरवळत ठेवणं व प्रकाश सतत तेवत ठेवणं हेच त्यांना खरं अभिवादन होय. ग्रामीण व गरीब युवकांना बौद्धिक, आर्थिक व सामाजिक प्रगतीमध्ये सहभाग मिळवून देण्याचं हे कार्य अविरतपणे सुरू ठेवावं लागेल. अच्युतरावांनी घालून दिलेला आदर्श पुढे विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरेल यात शंका नाही. डॉक्टर AchyutraoApte यांनी एक ध्येय ठेवून सुरू केलेला प्रवास अनेकांसाठी प्रेरणाचा स्रोत आहे. त्यांनी जपलेले सामाजिक भान आणि जोडलेली असंख्य माणसे ही त्यांनी लावलेल्या रोपट्यापासून वटवृक्षापर्यंत रूपांतर होणाऱ्या प्रवासाचे साक्षीदार आहेत. फळाची अपेक्षा न धरता त्यांनी आपले आयुष्य समाजाला अर्पण केले. आपटे यांच्यासारखी माणसे माणसासाठी जगतात तेव्हा त्या समाजाचे भाग्य उजळलेले असते. सुरुवातीच्या काळात काही विद्यार्थ्यांची राहण्याची तर त्यांच्या दोन वेळच्या जेवणाची सोय परिचितांकडे विद्यार्थी सहाय्यक समितीच्या स्थापनेच्या वेळी केली गेली. पुढे विद्यार्थ्यांची वाढती गरज पाहून भाड्याने जागा घेतली आणि पहिल्यांदा 3 महाविद्यालयात डायनिंग क्लब सुरू केला. असे हे सामाजिक जाणीवेतून सुरू झालेले समितीचे काम आज विशाल अशा उपक्रमात रूपांतरित झाले आहेत. कुशाग्र बुद्धिमत्तेचे वरदान आणि गणित विज्ञानात सर्जनशील प्रतिभा असणाऱ्या डॉक्टर अच्युतराव आपट्यांबद्दल समस्त महाराष्ट्रीयांना आदर वाटतोच. 1960 सालच्या दशकात भारतात तुरळक ठिकाणीच ते उपलब्ध होते. त्यापैकी मुंबईच्या टाटा मूलभूत संशोधन संस्थेत संगणकावर डॉक्टर आपटे यांची प्रतिकृती अभ्यासता आली. पुढे 1970 सालच्या दशकात त्यांनी झपाट्याने लक्षणीय प्रगती केली. तत्पूर्वी जलविद्युत केंद्रात जलीय प्रमाणित प्रतिकृतीच्या संशोधनासाठी होणारा वापर 10 वर्षांच्या काळात 90% 50% आला.
गणिती प्रतिकृतींचा वापर जो सुरुवातीस नगण्य होता तो 50% आला. परिणामी केंद्राची वेळ व खर्च या दोहोतही बचत होऊ लागली. याचे सारे श्रेय डॉक्टर आपटे यांच्या दूरदृष्टीला जाते. भारत आणि बांगलादेशच्या सरहद्दीतून वाहणाऱ्या ब्रह्मपुत्रा व निम्न गंगा, लोअर गँजेस या नद्यांना सालोसाल येणाऱ्या महापुराचा तडका दोन्ही राष्ट्रांना दरसाल बसतो. त्यातून होणारी अपरिमित वित्त व जीवितहानी वाचवण्यासाठी उभय राष्ट्रातल्या पुराची झळ बसणाऱ्या प्रदेशात संयुक्तरित्या पूर नियंत्रण प्रकल्प राबवण्याचे युनेस्कोने सुचवले. या समस्येची उकल करण्यासाठी 350 चले व सुमारे 715 समीकरणे एक समयावच्छदे करून सोडवणे अपरिहार्य होते. त्यासाठी गणिती प्रकृतींची आखणी करून प्रकल्प मार्गी लावण्याचे शास्त्रज्ञांपुढे असलेले जबरदस्त आव्हान भारत सरकारने विश्वासाने जलविद्युत केंद्रापुढे ठेवले. अर्थातच अखंड परिश्रम करून 6 महिन्यांच्या अल्पावधीतच अच्युतरावांनी या कामात यश मिळवले. त्यांच्या प्रतिकृतीतून युनेस्कोच्या मूळ प्रणालीतल्या त्रुटी देखील त्यांनी दाखवून दिल्या. अच्युतरावांनी सोडवलेले हा आव्हानात्मक प्रश्नांपैकी एक होता. हुगळी नदीतल्या उपसा केंद्रातून कोलकाता शहराला पुरवल्या जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याचा देखील एक प्रश्न होता. बंगालच्या उपसागरातून हुगळी नदीत येणाऱ्या पाण्यात क्षाराचे प्रमाण खूप असल्याने ते पिण्यायोग्य नसे. सागरातून येणारे पाणी कमीत कमी क्षारयुक्त असावे, त्यासाठी अच्युतरावांच्या प्रतिकृतीच्या माध्यमातून आधीच्या 10 वर्षांच्या काळातल्या सागराच्या भरती व ओहोटीचा अभ्यास करणे सुकर झाले. परिणामी हुगळी नदीवरील सर्वात कमी क्षार असलेले पाण्याचे ठिकाण निवडणे शक्य झाले व तिथल्या उपसा केंद्रातून मिळणारे पाणी पिण्यायोग्य ठरले. प्रयत्नांची शिकस्त करून अच्युतरावांनी भूकंप क्षेत्रात देखील मूळ संभाव्य आलेख मिळवण्यात यश संपादन केले होते. फ्रेंच मित्रमंडळातर्फे गेली 35 वर्षे फ्रान्सचे नागरिक भारतात येणे आणि भारतीय नागरिक फ्रान्समध्ये जाणे ही व्यवस्था चालू आहे. त्यामुळे या दोन्ही देशात सौहार्दाचे वातावरण निर्माण व्हायला मदत झाली. यासाठी देखील अच्युतरावांच्या आंतरभारती दृष्टीची योजना कामी आली होती. अशा महान बुद्धीच्या डॉक्टर AchyutraoApte यांना त्यांच्या स्मृतिदिनी अभिवादन. आज VyaktiVishesh या सत्रात आपण डॉक्टर अच्युतराव आपटे यांची माहिती जाणून घेतली. पुन्हा भेटूया पुढील VyaktiVishesh या सत्रात. तोपर्यंत stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.